नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नववर्षानिमित्त लोकदैवत विठ्ठल रुक्मिणी मंदिर फळा फुलांनी सजले, भाविकांची गर्दी. पंढरपुरात होतोय विठ्ठलाचा नामगजर. नववर्षानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विविध फुलांची आणि संत्रा फळांची आकर्षक अशी सजावट करण्यात आल्याची माहिती व्यवस्थापक मनोज सोत्री यांनी दिली आहे. श्री विठ्ठल गाभारा, श्री रुक्मिणी रुक्मिणी माता गाभारा व श्री संत नामदेव पायरी येथे झेंडू, शेवंती, तोरण, कमानी इत्यादी सुमारे तीनशे किलो फुलांचा आणि पाच हजार नग संत्र फळांचा वापर करून मनमोहक आणि आकर्षक सजावट करण्यात आली आहे. सदरची सजावट विठ्ठल भक्त प्रदीप सिंह ठाकूर पुणे यांनी सेवाभावी तत्वावर मोफत केली असून सजावटीचे काम श्री साई डेकोरेटर शिंदे ब्रदर्स पंढरपूर यांनी केले आहे. यासाठी सुमारे वीस कामगारांनी परिश्रम घेतले असून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सेवा करण्याबाबत आळंदी, जिल्हा पुणे येथील प्रदीप सिंह ठाकूर परिवारानं मंदिर समितीकडे सन वीस एकवीसमध्ये इच्छा व्यक्त केली होती. तेव्हापासून म्हणजेच मागील पाच वर्षापासून नववर्षी निमित्त मंदिरात सेवाभावी तत्वावर मोफत फुलांची आरास करून देत आहे. खरं तर पंढरीचा विठोबा हा कृषी संस्कृतीचा उत्तम देव आहे. शेतकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे. यामुळं फळे, फुले, भाजीपाला या सर्वांना प्रिय असणारं हे दैवत आज फळाफुलांनी सजलेलं पाहून शेतकरीही आनंदित झाल्याचं चित्र या वारीनिमित्त दिसतं. नववर्षानिमित्त भाविकांची दर्शन रांगेत आणि मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली आहे. मंदिर समितीमार्फत पुरेशी प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात असून भाविकांची गर्दी विचारात घेऊन भाविकांनी भरभर दर्शन दर्शनाच्या दृष्टीनं ऑनलाईन दर्शन पास बुकिंग व्यवस्था बंद ठेवण्यात आली आहे. तसेच व्ही आय पी दर्शनावर निर्बंध, पूजेची संख्या कमी करणे व इतर अनुषंगिक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. महत्त्वाचे सण, उत्सव, खास दिवस या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात फुलांची आरास सजावट केली जाते. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर सजले असून मंदिरात आकर्षक फळा फुलांची आकर्षक सजावट यामुळं विठ्ठलाचे सावळे रूप अधिकच खुलून दिसत आहे. नवीन वर्षाची सुरुवात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनाने व्हावी यासाठी हजारो भाविक श्री क्षेत्र भाविकांच्या पंढरीत दाखल झाले आहेत. पहाटेपासूनच दर्शन रांगेत मोठी गर्दी दिसून आली. विठ्ठल रुक्मिणी मातेचे नाम गजराने परिसर पूर्ण दुमदुमून गेला आहे. या सजावटीमुळे विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मूर्तीसह गाभारा पाहून देखील भाविक अधिकच धन्य झाल्याचे दिसते. खरं तर पंढरपूरचा विठ्ठल हा कृषी संस्कृतीचाच दैव आहे. त्यामुळं आपल्या विठ्ठलाचं हे सावळं रूप फळा फुलांमध्ये सजलेलं पाहून साक्षात परमेश्वराच्या या रूपाचं गुणगान गात अभंग ओव्या वारी म्हणत शेतकरी चंद्रभागे तीरीही आपला आनंद व्यक्त करीत आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, पंढरपूर.
रामकृष्ण हरी. मंदिर समितीच्या वतीने प्रथम सर्व भाविक भक्तांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष भाविक भक्तांना सुखसमृद्धीचे भरभराटीचे जावो ही श्री पांडुरंग राया व रुक्मिणी माते चरणी प्रार्थना. नवीन वर्षाचे स्वागत करत असताना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसराची सजावट ही शंभर किलो झेंडू, शेवंती, कामिनी या फुलाद्वारे तसेच पाच हजार संत्री वापरण्यात आली असून त्यामुळे मंदिराचे दर्शन अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसून येत आहे. सदर सजावट ही आळंदी येथील पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री प्रदीप ठाकूर हे गत पाच वर्षापासून करीत असून त्यांनी ही सेवा श्रीचरणासाठी दिलेली आहे. भाविक भक्तांना आवाहन करण्यात येते की नववर्षाचे आपण आरंभ करत असताना आपल्या संकल्प श्रीचरणाशी अर्पण करून देणगी स्वरूपात दान देऊन आपला जो काही संकल्प असो तो श्रीचरणी अर्पण करावा व आपला संकल्प पूर्ण होवो हीच श्रीचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.